आम्ही चाललो आहेत तर टाके या ठिकाणी फिरण्यासाठी, म्हणजेच पाच पट्टा या रूटमध्ये फिरण्यासाठी चाललो आहे. तर माझे मित्र आहे सचिन गांगुर्डे, त्यांच्याशी चर्चा.
दुसरी गोष्ट, मित्रांसंग फिरणं, मित्रांसंग वावरणं, मित्रांसंग शेअर करणं, मित्रांसंग सुखदुःखाच्या गोष्टी करणं, हा क्षण कोणालाच भेटत नाही जीवनामध्ये. पैसे जर दिले तर भेटत नाही. तरी मित्रांनी सर्वांनी काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा आणि मित्रांनी लक्षात ठेवा का सर्वांनी फिरायला जात जा. गेल्यानंतर तिथे काय आहे, काय नाही परिस्थिती बघा, काळजीपूर्वक मित्रांना सांभाळा. दुसरी गोष्ट, एकमेकांना जीव लावा. दुसरी गोष्ट, आपण ज्यावेळेस जातो मित्रांसंग तर मित्रांसंग जाताना सर्वात जास्त एन्जॉय करा, तरच आपला मित्रांचा सहवास हा चांगला असतो. मला खूप काही बोलायचंय, पण माझ्या मागे खूप बघते, त्यांना बी चान्स दिला पाहिजे.
मी चाललो आहे पाचपट्टा तीर्थ टाकेद येथे आणि निघालोच आहे आता. मी थोडा लेट झालो आम्ही, परंतु तरी पण आम्ही एन्जॉय करूनच येणार आहे पूर्ण. तरी सर्व मित्रांना माझ्या जे आलेले नाहीत त्यांना पण जय भीम. आणि त्यांनी पण आवर्जून आम्हाला असं वाटत होतं की त्यांनी यावा, पण ते नाही आलेले आहेत. तरी पण आम्ही चाललेलो आहे आता, तरी एन्जॉय करूनच आम्ही दुसरं तुम्हाला पाठपुरावा करतो आम्ही.
मी सचिन जाधव. आज आम्ही सर्वजण पिकनिकसाठी तीर्थक्षेत्र टाकेद पाचपट्टा या ठिकाणी जात आहोत. मित्रांबरोबर फिरण्याचा आनंद कसा असतो ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करू. तसेच जे मित्र आज आमच्याबरोबर आलेले नाहीत त्यांना एक संदेश आहे की त्यांनी त्यांच्या बायकोबरोबरच थांबा. खऱ्या आयुष्याचा आनंद तुमचा चार भिंतीच्या आत आहे, तोच आनंद घ्या. आणि आमचा आजचा जो व्हिडिओ आहे तो आम्ही त्यांना लवकरच शेअर करू.